आदिवासी बहुल नक्षलग्रस्त गोंदिया जिल्ह्यातील ग्रामीण भागात राहणाऱ्या नागरिकांना चांगल्या आरोग्य सुविधा मिळाव्या यासाठी गोंदिया जिल्ह्यात तयार करण्यात आलेल्या 3 प्राथमिक आरोग्य केंद्राचे लोकार्पण पालकमंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्या हस्ते करण्यात आले. या सडक अर्जुनी तालुक्यातील चिखली प्राथमिक आरोग्य केंद्रात पालकमंत्री यांनी स्वतः हजर राहून लोकार्पण केले. तर अर्जुनी मोरगाव तालुक्यातील इळदा प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच सालेकसा तालुक्यातील गोरे प्राथमिक आरोग्य केंद्राचे ई लोकार्पण पालकमंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्या हस्ते करण्यात आले असून अत्यंत आधुनिक आणि सुसज्ज इमारती तयार करण्यात आल्याने पालकमंत्र्यांनी देखील आनंद व्यक्त केला असून इथे येणाऱ्या प्रत्येक रुग्णांना चांगल्या आरोग्य सुविधा डॉक्टरांनी पुरवाव्यात अशा सूचना पालकमंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी
डॉक्टरांना दिल्या आहेत.
आता इथे आपण चिखली इथला आपण आरोग्य केंद्र जे 4 + 4.5 कोटीचं आहे ते आपण इथे केलेलं आहे. इथे सुसज्ज दवाखाना आहे आणि आपला निवासस्थान वगैरे सगळं आपण व्यवस्था केलेलं आहे. आणि त्या दृष्टीने आता आरोग्याच्या दृष्टिकोनातून फार मोठा एक क्रांतिकारक निर्णय आपला या विभागामध्ये आपल्या विभागाचे आमदार चंद्रिका पुरे साहेब यांनी जे काम केलेलं आहे त्याचं आपण आज लोकार्पण करायला इथे आलेलो आहोत. त्या सगळं 3 PHCचं आणखीन ऑनलाईन आपण केलेलं आहे. ते जवळजवळ ते 17-18 कोटीचा हा सुद्धा ऑनलाईन आपण केलेला आहे. म्हणजे जवळजवळ एक 25 ते 30 हजार लोकांना ह्याचा फायदा होणार आहे.
आज 4 PHCचं आपण लोकार्पण केलेलं आहे. यापूर्वी आपल्याकडे बिल्डिंग तयार होत्या, परंतु काही कारणाने आपण ते लांबलं होतं. त्याचा योग आज आला. आज आपल्याकडे आपण पालांदूर जमी, इळदा PHC, गोरे आणि चिखली PHCचं आपण लोकार्पण केलेलं आहे माननीय मंत्र्यांच्या हस्ता शुभ हस्ते. याचबरोबरीने आपण पंचायत समिती अर्जुनी मोरगाव BDO कार्यालय पण आपण त्याचं लोकार्पण केलेलं आहे आणि ह्या सुविधा लोकांना आपण उपलब्ध करून दिल्या आहेत, त्याचा लोकांनी लाभ घ्यावा अशी माझी विनंती आहे.